कमळी मालिकेच्या बारा सप्टेंबरच्या भागामध्ये आपण असं पाहतो की आता सदानंदचा वाढदिवस साजरा करण्यासाठी घरातील सगळी फॅमिली आणि नयनतारा, ऋषी सुद्धा आलेले असतात. आता सगळ्यांचा एन्जॉय करून झाल्यानंतर फायनली केक कापण्याची वेळ येते. कमळी आजोबांना घेऊन येते आणि टेबलवरती तिथे केक वगैरे सगळं ठेवलेलं असतं. कमळी म्हणते की आता आजोबा स्वतःच्या हातांनी केक कापणार. हे ऐकून कामिनी म्हणते, तुला कळत नाहीये का, का ती तुला माहिती नाहीये का की दादाला हात वरती करता येत नाही ते? कमळी बोलते की आजोबा आज स्वतःच्या हाताने केक कापणार, आजोबा चला कापा बरं केक. आणि सदानंदचा हात असा थोडा थोडा वरती येतो आणि कमळीच्या मदतीने सदानंद केक कापतो. हे पाहून राजन, अन्नपूर्णा आणि सगळ्यांनाच म्हणजे नयनतारा, ऋषी यांना खूप आनंद होतो. अन्नपूर्णाला तर एवढा आनंद होतो की ती कमळीजवळ जाते आणि म्हणते की बाळा, तू तर चमत्कारच केलास ग, जे आजपर्यंत कोणीच केलं नाही, कोणालाच जमलं नाही ती गोष्ट आज तू करून दाखवली. आणि अन्नपूर्णाला खूप आनंद होतो. आणि इथेच हा बारा सप्टेंबरचा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.